लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिजाऊंचे संस्कार व शिवबाच्या स्वराज्य संकल्पनेचा विचारच देशाला तारू शकेल. दिलीप शिरढोणे, चिक्कोडी प्रतिनिधी. देशाचे विदारक चित्र बदलण्याची ताकद फक्त आणि फक्त जिजाऊंच्या संस्कारातच आहे. आजच्या घडीला जिजाऊंचे संस्कार व शिवबाच्या स्वराज्य संकल्पनेचा विचारच देशाला तारू शकेल, असे प्रतिपादन विद्यामंदिर बांबरवाडी, दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर शाळेचे मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी केले. मराठा समाजसेवा संघ होसपेट गल्ली, चिक्कोडी येथील आयोजित शिवजयंती सोहळ्यात बोलत होते. अध्यक्षस्थानी श्रीमंत नंदराजे निंबाळकर नंदीकर सरकार होते, तर प्रमुख पाहुणे डॉक्टर मोहनसिंग निंबाळकर सरकार उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की, शिवबा जन्माला यावा पण दुसऱ्याच्या घरात, असे प्रत्येकांना वाटते. शिवबा जन्माला येण्यासाठी प्रत्येक स्त्रीला जिजाऊ बनावे लागेल. जिजाऊसारखे संस्कार आपल्या मुलावर करावे लागतील. त्यासाठी केवळ संस्कारहीन मालिकांच्या मागे न लागता शिवचरित्राचे पारायणे करून संस्कार करण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. देव, देश आणि धर्मासाठी बलिदान देणारी पिढी निर्माण केली पाहिजे. याप्रसंगी निर्भीड पत्रकार पुरस्कार प्राप्त सदलगा येथील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम व दत्तवाडचे युवा पत्रकार इसाक नदाफ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मराठा समाजसेवा संघ होसपेट गल्ली चिक्कोडी अध्यक्ष अनिल माने, राम माने, मृदुलाराजे निंबाळकर, अमित लकडे, संजय शिंदे, कुणाल शिंदे, पिंटू यादव, अरुण लकडे, शंकर चव्हाण, अमित नेचकर, महादेव भोपळे, किरण घाटगे, प्रकाश घोरपडे, नारायण लकडे, वंदना भोसले, वर्षा माने, नंदा पवार, सौ लकडे, वैशाली घोरपडे, अनंत शिंदे, प्रदीप जोंधळे, गजानन पवार, शंकर चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते, शिवभक्त बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.